राष्ट्रीय माहिती तंत्रज्ञान धोरण दोन हजार बारा आपल्याला काय सांगते? नंबर एक, जागतिक स्तरावर या क्षेत्रात भारताची भरीव कामगिरी करणे तसेच रोजगार आणि दरडोई उत्पन्नामध्ये वाढ करणे. नंबर दोन, माहिती तंत्रज्ञानाचा आधार घेऊन शाश्वत विकासाला वाव देण्याचा प्रयत्न करणे तसेच नवनवीन ई सेवा, ई संधी निर्माण करण्यासाठी प्राथमिकता देणे. नंबर तीन, माहिती तंत्रज्ञानाचा आधार घेऊन सेवा पारदर्शक, प्रभावशीलपणे, जबाबदार पद्धतीने जनतेपर्यंत पोहोचविणे, निर्णय घेताना लवचिकतेला महत्त्व देणे. नंबर चार, माहिती तंत्रज्ञान सेवा घराघरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणे. नंबर पाच, माहिती तंत्रज्ञान अंतर्गत सेवा पुरवल्या जात असताना सायबर सुरक्षिततेची हमी देणे. नंबर सहा, शासनाची प्रत्येक सेवा इलेक्ट्रॉनिक माध्यमातूनच मिळावी अशी जनतेच्या मनाची तयारी करणे. नंबर सात, सार्वजनिक सेवा पारदर्शक पद्धतीने, जबाबदारीने, कार्यक्षमतेने पोहोचविणे, विकेंद्रीकरण पद्धतीला अधिक वाव देण्याचा प्रयत्न करणे. नंबर आठ, सामाजिक क्षेत्रातील महत्त्वाचा भाग असणाऱ्या आरोग्य, शिक्षण, ग्रामीण विकास, विमा, वित्तीय सेवा अंतर्गत गुणवत्ता वाढवणे, याचबरोबर या सेवा समानतेच्या आधारावर देण्यात याव्यात, हे उद्दिष्ट होते. नंबर नऊ, प्रत्येक भागात डिजिटल सेवा पुरवण्यासाठी त्या त्या भाषेमध्ये संगणक तंत्रज्ञान पोहोचवण्याचा प्रयत्न करणे. नंबर दहा, सायबर क्षेत्रातील पर्यावरण चांगल्या पद्धतीने सुरक्षित राहण्यासाठी योग्य ते नियम तयार करणे. आणि नंबर अकरा आणि शेवटचे, खुले तंत्रज्ञान, खुले स्रोतांचा खुलेपणाने स्वीकार करणे.